मोबाईल चोरीला गेल्याची फिर्याद आली. मोबाईल ट्रेसिंगला लावला असता त्याचे लोकेशन तरवडे वस्ती येथील दिसून आले. पोलिसांनी तेथे जाऊन शोध घेतल्यावर तेथे एक झोपडी दिसून आली. पोलिसांनी एका युवकाला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे ट्रेसिंगवर लावलेला मोबाईल व आणखी एक मोबाईल आढळून आला. झोपडीच्या बाहेर दोन दुचाकी उभ्या होत्या. त्याला लावलेल्या पिशवीमध्ये आणखी पंधरा मोबाईल आढळून आले. काळेपडळ पोलिसांनी चार लाख सतरा हजार रुपयांच्या दोन दुचाकी आणि सतरा मोबाईल जप्त केले आहेत. हडपसर परिसरातील मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे यांनी ते मोबाईल ट्रेसिंगला लावले होते. त्यातील एका मोबाईलचे लोकेशन महम्मदवाडीतील तरवडे वस्ती भागात आढळून आले. पोलिसांनी तेथील अल्पवयीन मुलाकडून दोन मोबाईल जप्त केले. तसेच दुचाकीला लावलेल्या पिशवीत पंधरा मोबाईल आढळून आले होते. या मोबाईलचा तपास केला असता काळेपडळ येथील तीन, भारती विद्यापीठ, भिगवण आणि समर्थ पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे सहा गुन्हे उघडकीस आले आहेत. आणखी अकरा मोबाईलचे मालक शोधण्यात येत आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेट्टे यांनी सांगितले की, मोबाईल चोरणारा अल्पवयीन असून चालता चालता लोकांच्या खिशातील मोबाईल लंपास करण्यात निष्णात आहे.